Hello everyone, my Marathi शब्दकोशमध्ये मी स्नेहल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, आज आपल्या सिरीजचा 69वा दिवस आहे. या सिरीजमध्ये रोज आपण नवीन नवीन शब्द आणि त्याचे समानार्थी विरुद्धार्थी शब्द हे उदाहरणासह बघत आहोत. आज आपण असेच नवीन शब्द बघणार आहोत. ते कोणते, प्रथम रिवाईज करूया. रॅशनल म्हणजे विवेकपूर्ण किंवा तर्कशुद्ध. रीच म्हणजे निर्णयाप्रत पोहोचणे. रिॲक्शन म्हणजे प्रतिक्रिया. रेडिली म्हणजे तत्परतेने किंवा सहजपणे. रिअलिस्टिक म्हणजे वास्तववादी किंवा खऱ्या गोष्टींवर आधारित. रिअश्युरन्स म्हणजे आश्वासन. रिबेल म्हणजे विरोध करणारा किंवा बंडखोर. चला तर मग या सर्व शब्दांचे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द हे उदाहरणासह बघूया. तर आजचा आपला पहिला शब्द आहे रॅशनल म्हणजे विवेकपूर्ण किंवा तर्कशुद्ध. याचे समानार्थी शब्द बघूया. लॉजिकल म्हणजे तार्किक, युक्तिवादावर आधारित किंवा शहाणपणाने विचार केलेला. दुसरा शब्द रिझनेबल म्हणजे वाजवी किंवा योग्य, व्यवहार्य, योग्य किंवा समजूतदार. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. इरेशनल म्हणजे अतार्किक किंवा वेडसर, कोणताही विचार न करता घेतलेला निर्णय किंवा वागणूक. दुसरा शब्द अनरिझनेबल म्हणजे अवाजवी किंवा अनुचित, योग्य कारणाशिवाय केलेली मागणी किंवा कृती. याचे उदाहरण बघूया. We need to take a rational decision in this situation. या परिस्थितीत आपल्याला तार्किक निर्णय घ्यायला हवा. नेक्स्ट वर्ड रीच म्हणजे निर्णयाप्रत पोहोचणे, गाठणे किंवा हात लावणे. याचे समानार्थी शब्द बघूया. अराईव्ह म्हणजे पोहोचणे, एखाद्या ठिकाणी यशस्वीरित्या पोहोचणे. दुसरा शब्द ॲक्सेस म्हणजे प्रवेश मिळवणे किंवा गाठणे, एखाद्या गोष्टीपर्यंत पोहोचणे किंवा ती वापरण्याचा मार्ग मिळवणे. याचे विरुद्धार्थी शब्द मिस म्हणजे चुकणे किंवा गाठू न शकणे, एखाद्या गोष्टीपर्यंत पोहोचण्यात अपयशी होणे. दुसरा शब्द अवॉइड म्हणजे टाळणे किंवा दूर राहणे, जाणीवपूर्वक काहीतरी न करणे किंवा गाठण्यापासून दूर राहणे. याचे उदाहरण बघूया. She tried to reach the book on the top shelf. तिने वरच्या कपाटातील पुस्तक गाठण्याचा प्रयत्न केला. नेक्स्ट वर्ड रिॲक्शन म्हणजे प्रतिक्रिया, प्रतिसाद किंवा परिणाम. याचे समानार्थी शब्द रिस्पॉन्स म्हणजे प्रत्युत्तर किंवा प्रतिसाद, कोणत्याही गोष्टीवर दिलेले उत्तर किंवा कृती. दुसरा शब्द रिप्लाय म्हणजे उत्तर, बोलून किंवा लिहून दिलेले उत्तर. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया.
इग्नोरन्स म्हणजे अज्ञान किंवा दुर्लक्ष. एखाद्या गोष्टीकडे दुर्लक्ष करणे किंवा त्याबद्दल काहीच प्रतिक्रिया न देणे. दुसरा शब्द सायलेन्स म्हणजे शांतता किंवा प्रतिक्रिया न देणे. काहीही न बोलणे किंवा प्रतिसाद न देणे. याचे उदाहरण बघूया. His reaction to the joke was just laughter. विनोदावर त्याची प्रतिक्रिया केवळ हसणं होती. नेक्स्ट वर्ड रेडिली म्हणजे तत्परतेने, सहजपणे, तत्काळ किंवा लगेच. याचे समानार्थी शब्द बघूया. इझिली म्हणजे सहजपणे, कोणतीही गोष्ट अडथळ्याशिवाय किंवा कठीण न वाटता करणे. दुसरा शब्द विलिंगली म्हणजे स्वेच्छेने किंवा तयार मनाने, आवडीने किंवा तयारीने काही करणे. याचे विरुद्धार्थी शब्द रिलक्टंटली म्हणजे अनिच्छेने किंवा नाखुशीने, मनाविरुद्ध किंवा इच्छा नसतानाही काहीतरी करणे. दुसरा शब्द हेजिटंटली म्हणजे साशंकतेने किंवा संकोचाने, शंका, संकोच किंवा अनिश्चिततेमुळे दिरंगाईने वागणे. याचे उदाहरण बघूया. She readily agreed to help the poor. तिने गरिबांना मदत करण्यास सहजपणे होकार दिला. नेक्स्ट वर्ड रिअलिस्टिक म्हणजे वास्तववादी किंवा खऱ्या गोष्टींवर आधारित. याचे समानार्थी शब्द बघूया. प्रॅक्टिकल म्हणजे व्यवहार्य किंवा उपयोगी, प्रत्यक्ष आयुष्यात उपयोगी पडणारे किंवा शक्य तितके वास्तवाशी संबंधित. दुसरा शब्द सेन्सिबल म्हणजे शहाणपणाचा किंवा समजूतदार, योग्य निर्णय घेणारा किंवा समजूतदार. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. अनरिअलिस्टिक म्हणजे अवास्तव किंवा अशक्य वाटणारे, प्रत्यक्षात शक्य नसलेले किंवा अतिशयोक्त. दुसरा शब्द इम्प्रॅक्टिकल म्हणजे अव्यवहार्य किंवा उपयोगात न येणारे, जे प्रत्यक्षात करता येत नाही किंवा उपयोगी नाही. याचे उदाहरण बघूया. She has a realistic view of her goals. तिला आपल्या उद्दिष्टांबाबत वास्तववादी दृष्टिकोन आहे. नेक्स्ट वर्ड रिअश्युरन्स म्हणजे आश्वासन किंवा आत्मविश्वास वाढवणे. याचे समानार्थी शब्द बघूया. कम्फर्ट म्हणजे सांत्वना, दुसऱ्याला शांती देणे किंवा त्याच्या चिंतेचे निवारण करणे. दुसरा शब्द एन्करेजमेंट म्हणजे प्रोत्साहन, एखाद्याला प्रेरित करणे किंवा त्याचा आत्मविश्वास वाढवणे. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. डाऊट म्हणजे संशय किंवा शंका, विश्वास न ठेवणे किंवा एखाद्या गोष्टीची शंका घेणे. दुसरा शब्द डिस्करेजमेंट म्हणजे निराशा, एखाद्याला हताश करणे किंवा त्याचा आत्मविश्वास हरवून देणे. याचे उदाहरण बघूया. Her reassurance helped me calm down. तिच्या आत्मविश्वासाने मला शांत होण्यास मदत केली.
नेक्स्ट वर्ड रिबेल म्हणजे बंडखोर, विरोध करणारा किंवा उठाव करणारा. याचे समानार्थी शब्द बघूया. रिव्हॉल्युशनरी म्हणजे क्रांतिकारी, अशी व्यक्ती जी काहीतरी मोठा बदल करण्यासाठी किंवा विद्यमान व्यवस्थेविरुद्ध उठाव करण्यासाठी लढते. दुसरा शब्द डेफियंट म्हणजे विरोध करणारा, एखाद्या प्राधिकरण किंवा नियमाचे उल्लंघन करणारा. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. फॉलोअर म्हणजे अनुयायी, जे कोणाच्या तरी विचारधारणेनुसार वागत असतात आणि इतरांच्या मार्गदर्शनाचे पालन करतात. दुसरा शब्द कन्फर्मिस्ट म्हणजे संपूर्णपणे नियमांचे पालन करणारा, जे लोक समाजाच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करतात. याचे उदाहरण बघूया. The rebel refused to follow the rules. बंडखोरने नियम पाळण्यास नकार दिला. तर हे होते आजचे काही शब्द मित्रांनो. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या परत अशाच नवीन शब्दांसोबत भेटूया. Thank you for watching. Bye.